नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले गुडघे दुखू नये, यामधील वंगण जे आहे, ग्रीस जे आहे ते टिकून राहावे व गुडघ्यांना कुठल्याही प्रकारे समस्या येऊ नये. आणि जर तुमच्या गुडघ्यांना समस्या आल्या देखील असतील तरी देखील या सहजतेने निघून जाव्यात असे जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. कारण या उपायामध्ये अशी जादू आहे की अवघ्या सात दिवसातच तुम्हाला यापासून लगेच रिझल्ट मिळतो. आणि उपाय जो आहे तो अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो व गुडघ्यातील ग्रीस, वंगण हे टिकून राहते. कमी झाले असेल तर वाढायला लागते, मांसपेशी मजबूत होतात, हाडांमध्ये कॅल्शियम वाढते आणि कॅल्शियम हिमोग्लोबिनची जी कमतरता आहे ही भरून निघाल्यामुळे हाडे टणक होतात, मजबूत होतात व जो आपल्याला चालायला, उठायला, बसायला त्रास होतो, जी आपल्या पायांना सूज आलेली असते, ज्यामुळे आपल्या गुडघ्यांना समस्या निर्माण झालेल्या आहेत, या संपूर्ण ज्या समस्या आहेत त्या सहजतेने निघून जातात. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तीळ. यासाठी याप्रमाणे गावरान पांढऱ्या तिळाचा वापर करायचा आहे आणि एका पात्रामध्ये टाकून ही तीळ मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे टचटच आवाज यायला लागला की तीळ आपली भाजली गेली आहे हे समजावे. अति जास्त भाजू नका, नाहीतर ती कडू लागेल. व भाजताना मंद आचेवरच भाजा. हे बघा, याप्रमाणे भाजली गेली की ही काढून घ्या. व आता दुसरा पदार्थ तो म्हणजे आळशी. आळशी देखील तिळाप्रमाणे मंद आचेवर भाजून घ्या. आळशीलाच आपण फ्लॅक्सीड्स म्हणून देखील ओळखतो. ही दोन्ही पदार्थ सहजतेने मार्केटमध्ये मिळून जातात. हे बघा, ही पण छान भाजली गेली आहे. आळशी देखील यामध्ये काढून घ्या. व येथे मी सुंठ घेतली आहे. सुंठ ही आपल्या हाडे मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त ठरते. तसेच वाताचे विकार असतील तर वात विकार देखील यामुळे निघून जातात. हातापायांना गोळे चढत असतील तरी देखील सुंठ खूप उपयुक्त ठरते. आणि म्हणूनच ज्या व्यक्तींना गोळा चढतो अशा व्यक्तींनी देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. तर अगदी साधारण अर्धा चमचा भरून सुंठ घ्यायची आहे. म्हणजे ही कुटून यामध्ये टाका अर्धा चमचा.
आणि हे तिन्ही पदार्थ छान मिक्स करून घ्या. मग थंड झाले की मिक्सरमध्ये थोडीशी हे वाटून घ्यायचे आहे. हे बघा, वाटून याप्रमाणे याची पावडर तयार करायची आहे. अगदी बारीक वाटू नका, नाहीतर याचे जे ऑइल आहे हे सुटेल, म्हणून याप्रमाणे हे वाटायचे आहे. आणि तयार झालेली पावडर एका डबीत भरून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज याचा वापर करता येतो. तर आता याचा वापर कसा करावा, तर एक चमचा भरून ही पावडर रात्री जेवणानंतर ज्या व्यक्तींना गुडघेदुखीचा त्रास आहे अशा व्यक्तींनी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे ही चावून चावून खायची आहे. आणि यानंतर एक चमचा भरून मध प्यायचे आहे. आणि जर तुम्हाला मध आवडत नसेल तर दोऱ्याची खडीसाखर म्हणजेच मिश्री, मोठ्या खड्याची खडीसाखर ही घेऊन याप्रमाणे थोडीशी बारीक करून घ्या व रात्री झोपण्यापूर्वी हे खाल्ल्यानंतर मध प्या किंवा एक चमचा ही साखर खाऊन घ्या. परंतु जी साखर आहे घरातली ती येथे वापरायची नाही, तर ज्याप्रमाणे मी दाखवत आहे या खडीसाखरेचाच येथे वापर करायचा आहे. किंवा देवाची जी मोठ्या खड्याची खडीसाखर असते ती देखील तुम्ही येथे खाऊ शकतात. आणि हो, जर तुम्ही डायबिटिक पेशंट असाल तर मध व मिश्री दोन्हीही स्किप करू शकतात, फक्त या पावडरचा वापर करा. सात दिवस कंटिन्यू केल्याने लगेच फायदा जाणवेल आणि पुढे देखील तुम्ही कंटिन्यू हा उपाय चालू ठेवला तरी देखील यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. ज्याप्रमाणे आपण बडीशोप खातो त्याप्रमाणे दररोज देखील तुम्ही खाल्ले तरी देखील शरीराला याचे अनेक फायदे होणारच आहेत व गुडघेदुखीचा त्रास तर सहजतेने निघून जाईल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.